मित्रांनो नमस्कार. आता दोन दिवसावर मतदानाचे दिवस आलेले आहेत आणि आता जर आपल्या आजूबाजूची परिस्थिती बघितली ना, तर प्रत्येक माणूस ज्याला आपण सुशिक्षित म्हणतो ते सुद्धा चौकशी करतात आहे का आता पैशाचे वाटप होणार आहेत, आम्हाला पैसे कधी मिळणार आहेत. म्हणजे ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याची झालेली आहे. तुम्ही विचार करा, ज्याला आपण सुशिक्षित म्हणतो ते सुद्धा वर्ग पैशासाठी हपापलेले आहे, त्यांना सुद्धा पैसे पाहिजे. जे खाऊन पिऊन सुखी आहेत, गरिबांचं ठीक आहे. मग तुम्ही मला सांगा, अशाने आपला देश, आपलं राज्य कसं पुढे जाईल? मग ही जी काही देणी आहे, महागाई, बेरोजगारी, ही आपल्या लोकांच्या वागणुकीमुळे आपण जे सरकारला देतो किंवा त्यांच्याकडून घेतो तेच आपल्याला परत मिळते. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही लोक सामंजस्य सुसंस्कृत आहात, विचार करा आणि एखाद्या वेळेस मतदान करताना ठीक आहे, तुम्ही आता पैसे घेत असाल एखाद्याकडून, परंतु पैसे घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करू शकता. कमीत कमी एवढा जरी विचार केला ना तर आपलं खूप बऱ्याच प्रमाणात आपली परिस्थिती जी आहे का ना भविष्यामध्ये चांगली होऊ शकते. जर भविष्यातील चांगला महाराष्ट्र घडवायचा असेल तर तुम्हाला चांगले उमेदवार निवडून द्यावे लागणार आहेत आणि चांगले उमेदवार निवडून देत असताना मी त्याचे पैसे घेतले म्हणून मी त्याला मतदान करणार असं काहीही करू नका. पैसे घेतले तरीसुद्धा योग्य उमेदवाराला मतदान करा, कारण का बऱ्याच वेळा लोक पैसे घेतात मग त्यांना वाटतं अरे पैसे घेतले उगीच त्याला काय वाटेल. तुम्ही कोणाला मतदान करताय कुणी बघायला येत नाही आणि अशी कोणती मशीन बनलेली नाही आहे का जी त्याला दाखवेल का तुम्ही कोणाला मतदान केले. म्हणून निर्भयपणे मतदान करा, योग्य उमेदवार निवडा, हीच तुम्हाला सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.